आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर मंत्रिमंडळात राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांची वर्णी लागली आहे. मुंबईत राजभवनात 20 मे 2025 रोजी मंगळवारी सकाळी 10 वाजता शपथविधी होणार आहे. महायुतीच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे छगन भुजबळ नाराज होते अशी चर्चा होती. आता त्यांना मंत्रिपद देऊन नाराजी दूर करण्याचा हा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. छगन भुजबळ यांनी 1960च्या दशकात नव्यानं स्थापन झालेल्या शिवसेनेतून आपली राजकीय कारकीर्द सुरू केली. राजकारणात येण्यापूर्वी ते मुंबईतील भायखळा मार्केटमध्ये भाजी विकायचे. त्यांच्या आईचा लहानसा गाळा होता. 1973मध्ये त्यांनी पहिल्यांदा शिवसेनेकडून नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवली, त्यात ते विजयी झाले. 1983 ते 1984 या काळात ते मुंबई महापालिकेत विरोधी पक्षनेते होते. त्यानंतर 1985मध्ये महापौर झाले. 1991मध्ये बाळासाहेबांशी मतभेद झाल्यानंतर भुजबळांनी शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 1999मध्ये त्यांनी काँग्रेसपासून वेगळे झाले आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये त्यांना प्रथमच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री करण्यात आले. जन्म आणि शिक्षण. छगन भुजबळ यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1947 रोजी नाशिक इथं झाला. त्यांनी मुंबईतील एका अभियांत्रिकी शाळेतून मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी घेतली आहे. सुरुवातीच्या काळात ते शेती आणि संबंधित व्यवसाय करायचे. त्यांना लहानपणापासून राजकारणाची आवड होती. महाराष्ट्र सदन घोटाळा आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी छगन भुजबळ यांना 14 मार्च 2016 रोजी अटक करण्यात आली होती. मुंबईतील एन्फोर्समेंट डिरेक्टरेटच्या कार्यालयात झालेल्या 11 तासांच्या मॅरेथॉन चौकशीनंतर त्यांना ही अटक करण्यात आली होती.
आता शपथ घेतील श्री छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ.
मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद्विवेकबुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
बसा बसा बसा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.